आपल्याला पाहायला मिळतो. आणि महाराष्ट्र जर आज विज्ञान असेल, सामाजिक सुधारणा, सामाजिक विकास या बाबीमध्ये पुढे असेल, तो केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे काही एक सामाजिक इंजिनिअरिंग त्यांनी 16व्या शतकामध्ये घडवलं होतं, त्याचं फलित म्हणजे आजचा हे महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हे देशाचं इंजिन आहे. आज तुम्ही विज्ञानामध्ये बघा, सामाजिक सुधारणामध्ये बघा, त्याचबरोबर शैक्षणिक, आज आपण पाहतो पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये सर्वात पुरोगामी जर विभाग कुठला असेल तर पश्चिम महाराष्ट्र.
अरे हिला मत.
आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक मोठमोठ्या शैक्षणिक संस्था आहेत आणि हे सर्व केवळ घडलेलं आहे छत्रपती शाहू महाराजांनी जे शिक्षण क्षेत्राला, शिक्षणाला त्यावेळी अभय दिला, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी त्यांनी त्यावेळी मोठी मोठी धरणं उभारली.
बना ले अपने हिसाब से.
राधानगरी एक त्याचं खूप मोठं उदाहरण आहे. तर हा महाराष्ट्र, या महाराष्ट्राला कोणी असं लल्लू पंजू समजू नये. महाराष्ट्राच्या समाजामध्ये खूप मोठी ताकद आहे. महाराष्ट्राचा समाज म्हणजे एक ज्वालामुखी आहे. या ज्वालामुखीचा उद्रेक कधीही होऊ शकतो. एवढी मोठी ताकद या महाराष्ट्राच्या समाजामध्ये आहे. आज आपण पाहिलं
दीदी.
की आज आपल्या देशाला जे काही अनेक समस्या भेडसावत आहेत, त्याच्यामध्ये महिलांची सुरक्षा हा महत्त्वाचा विषय झालेला आहे.
दीदी.
त्याचबरोबर व्यसनाधीनता, समाजामध्ये जे असणारे व्यसनाचं प्रमाण आहे तोही वाढलेला आहे. महाराजांच्या काळामध्ये जे कायदे होते, त्यावेळची जी व्यवस्था होती, समाजाचं सुसूत्र संचालन करणारी जी व्यवस्था होती, त्यावेळेची जी कायदा व्यवस्था होती, तर ती काटेकोरपणे प्रत्येकजण आपलं काहीतरी कर्तव्य आहे या दृष्टीने समाजातील प्रत्येक घटक त्या व्यवस्थेशी जोडला गेला होता. आज आपल्यामध्ये या भावनेचा थोडा अभाव सध्या झालेला दिसत आहे. कदाचित हा सोशल मीडियाचा दुष्परिणाम म्हणता येऊ शकतो, परंतु सोशल मीडियाने आपल्याला त्याच्यापेक्षा भरपूर काही जास्त दिलेलं आहे. म्हणून आपण सोशल मीडियामधून चांगल्या गोष्टी घ्यायच्या आणि वाईट निश्चितपणे टाळायच्या आहेत. आणि त्या का टाळायच्या आहेत, तर आपण ज्या महापुरुषांचे वंशज आपण स्वतःला म्हणवतो, त्या महापुरुषांचं काहीतरी आपल्याला डोक्यामध्ये, आपल्या मेंदूमध्ये आपल्याला त्यांची जाण पाहिजे. आपण कोण आहोत, आपण या महाराष्ट्राचे, या देशाचे, या भारत देशाचे नागरिक आहोत, आपण याचे घटक आहोत, समाजाचे घटक आहोत, म्हणून प्रत्येकाचं जबाबदारीने वर्तन असणं गरजेचं आहे. बांधवांनो, आपण पाहतो की छत्रपती शिवरायांनी कुठलाही त्यावेळी जातीभेद वगैरे काही केलेला नाही. त्यांनी फक्त मुघलांचा विरोध, मुघल जे महाराष्ट्राचं शोषण करत होते त्यावेळी आपल्या देशामध्ये महाराष्ट्र म्हणता येणार नाही, परंतु देशाचं जे शोषण करत होते, देशामध्ये जे जुलमी राजवट चालवत होते, त्या राजवटीला प्रतिकार करण्यासाठी केवळ महाराष्ट्र एक क्षेत्र नव्हतं, त्याच्यामध्ये कर्नाटकचा बहुतांश मोठा भाग आला होता, महाराष्ट्र आहे, मध्य प्रदेशचा काही भाग आहे, गुजरातचा काही आहे. तर मुघलांना प्रतिरोध कसा करता येईल आणि या समाजाला त्यांच्यापासून, त्यांच्या तावडीतून, त्यांच्या जुलमी राजवटीतून त्यांनी जे काय अनेक कर लावले होते त्या करामधून कसं आपल्या लोकांना सोडवता येईल, त्यांच्या जे अन्याय अत्याचाराचे जे बळी होत आहेत, धार्मिक त्यांनी जे गुलामगिरी आपल्यावर लादली होती, जबरदस्ती धर्म बदलवण्यासाठी त्यांनी अनेक प्रकारचे नाना हतकंडे अवलंबले होते, त्या सर्वांचं प्रत्युत्तर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि इतिहासामध्ये हजारो वर्षात असा एखादाच राजा होता, हजारो वर्षामध्ये, कदाचित 10,000 वर्षामध्ये असं छत्रपती शिवरायांसारखा एखादा राजा असेल. आज महाराष्ट्राच्या सगळ्या समुद्रामध्ये अवतीभोवती संपूर्ण परिसरामध्ये तुम्ही पहा, एवढे किल्ले, एवढी भक्कम तटबंदी तुम्ही देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये पहा, अनेक मोठे मोठे राजे होऊन गेलेले आहेत. किंवा बाहेरच्या देशामध्ये सुद्धा पहा, एवढी महाराजांनी जी तटबंदी या ठिकाणी किल्ल्यांची उभी केलेली आहे, एवढी तटबंदी तुम्हाला इतिहासामध्ये दुसरं उदाहरण आढळणार नाही. म्हणजे आपल्या जनतेच्या, आपल्या रयतेच्या हितासाठी, सुरक्षेसाठी जे जे काही शक्य सर्वोच्च करता येईल ते सर्व महाराजांनी केलेलं आहे. बांधवांनो.